तुमचं आता पुन्हा एकदा स्वागत. तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मॅसी फर्ग्युसन कंपनीचा दोन हजार चोवीस मॉडेल फोर व्हील ड्राईव्हमध्ये साठ अठ्ठावीस Tractor दोन हजार चोवीसचा आहे, अनरजिस्टर Tractor. घेणारा फर्स्ट ओनर होईल. Tractor नावावर करून दिला जाईल. पूर्ण लोन करून देण्याची सुविधा उपलब्ध. Tractor ट्रॅक्टरची चारही टायर बटन टायर आहेत. तुम्ही Tractor बघू शकता. साठ अठ्ठावीस मॅसी फर्ग्युसन फोर व्हीलमध्ये सगळ्यात जास्त मागणी असणारा Tractor, कडक Tractor आहे, नवीन बंपर. हा Tractor आपल्याला बघायला भेटणार नारायणगाव. ह्या ट्रॅक्टरचा वापर फक्त कंपनी डेमोसाठी झालेला आहे. निव्वळ एकशे बारा तास ट्रॅक्टरचा वापर झालेला आहे. Tractor फुल कंडिशनमध्ये आहे. तुम्ही स्वतः येऊन स्वतः बघू शकतात. हा Tractor नारायणगावमध्ये उपलब्ध आहे. पुढचा Tractor फार्मट्रॅक ॲटम सव्वीस. हा आहे Tractor फोर व्हील ड्राईव्हमध्ये आहे. नवीन पीस, शोरूम पीस आहे हा. ट्रॅक्टरचा चारही टायर बटन, फुल कंडिशनमधला Tractor दोन हजार पंचवीसचा. याच्यावरती पूर्ण लोन करून देण्याची सुविधा उपलब्ध. आणि हा Tractor आपल्याला डिस्काउंट रेटमध्ये भेटेल. या ट्रॅक्टरची ऑफर आहे आपली फक्त चार लाख सत्तर हजार रुपये. दोन हजार पंचवीस मॉडेल ऑफरमध्ये या ट्रॅक्टरची किंमत आहे आपल्या फक्त चार लाख सत्तर हजार रुपये. फुल कंडिशन आणि कडक Tractor आहे. फार्मट्रॅक ॲटम सव्वीस हा Tractor बा बागेत, ऊसात दोन्ही ठिकाणी चालतो. तीन फूट आणि साडेतीन फूट दोन्ही प्रकारे याचा वापर केला जाऊ शकतो. ट्रॅक्टरसोबत टॉपलिंग येईल एक. ट्रॅक्टरचा कुठल्याही प्रकारचा कसलाही वापर झालेला नाही. हा Tractor जसा व्हिडिओ दिसतोय तसाच समोर आल्यावर दिसणार. तुम्ही मीटरचा देखील फोटो बघू शकता. फक्त साडेतीन तास ट्रॅक्टरचा वापर झालेला आहे, तोही फक्त शोरूमच्या बाहेर काढणे आणि आतमध्ये लावणे. तसेच अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.